Buldhana जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यात असलेल्या आळंद येथे 27 फेब्रुवारीच्या संध्याकाळी गारपीट आणि अवकाळी पाऊस झालाय. यामध्ये निंबाच्या आकाराच्या गारा पडल्या, त्यामुळे शेड नेट सह इतर पिकांचे सुद्धा नुकसान झाले आहे. मात्र गारांचा पाऊस एवढा होता की 15 तासानंतर ही गारांचा खच अद्याप कायम आहे. गारा अद्याप विरघळली नाहीये. त्यामुळे या भागातील गारांची तीव्रता कशी होते हे दिसते. या गारांचा खच एकत्र झाल्याने जवळपास 40 ते 50 किलोची गार तयार झाली असून ही गार पाहण्यासाठी परिसरातील शेतकऱ्यांनी एकच गर्दी केली आहे. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती फक्त शासनाकडून आर्थिक मदतीची. त्यासाठी शासनाने तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता संदीप मस्के, देऊळगाव राजा.